होतोय. त्यांच्या समवेत आहेत पुण्यनगरी परिवाराचे संचालक माननीय भावेशजी शिंगोटे साहेब, त्याचप्रमाणे माननीय
साहेब समोर, साहेब समोर.
त्याचप्रमाणे
ओके.
रौनक अली अकबर, महाराष्ट्र राज्य वितरण व्यवस्थापक माननीय सुशीलजी मेंढळे साहेब, पश्चिम महाराष्ट्र वितरण व्यवस्थापक माननीय संतोषजी हांडे, प्रोडक्शन मॅनेजर, सातारा आवृत्तीचे वृत्तसंपादक माननीय विनोदजी कुलकर्णी साहेब, त्याचप्रमाणे जाहिरात व्यवस्थापक माननीय संतोषजी कदम साहेब, कैलास शिंदे पुणे, त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाचे प्रायोजक मुख्य प्रायोजक चंदूकाका सराफ, त्याचप्रमाणे महालक्ष्मी शेवचिवड्याचे मालक माननीय शामराव शेठ मर्डेकर, त्याचप्रमाणे K B export international private limited Phaltan आणि Galaxy cooperative credit society Phaltan.
ओ बाजूला. अध्यक्ष समोर.
पुण्यनगरीचा वर्धापन दिन सोहळा संपन्न होतोय.
हे ना श्री भावेजी, त्याचबरोबर इतर सर्व उपस्थित पुण्यनगरी परिवाराचे वरिष्ठ व्यवस्थापकीय मंडळातले सदस्य आणि आज सरपंचांचा गुणगौरव करण्यासाठी जिल्ह्याभरातनं आलेले माझे सर्व बांधव भगिनी सरपंच आणि उपस्थित सर्व जिल्हावासी, आज थोडासा धावपळीचा दिवस आहे. विनोदला मी फोनवरच म्हटलं होतं की मला थोडंसं लवकर जायचंय पुढच्या कार्यक्रमाला, पण नेमक्याच मीटिंग कलेक्टर ऑफिसच्या थोड्याशा लांबल्या आणि त्यामुळे मला देखील उशीर झाला यायला. पुण्यनगरीच्या कार्यक्रमाला बहुतांशी वेळ इथं असताना मी हजर राहिलेलोच आहे, कारण फक्त जिल्ह्याच्या बाहेर असलो किंवा कुठं इतर जिल्ह्यात असलो तरच, पण फोनवर तरी शुभेच्छा वर्धापन दिनच्या मी नेहमीच दिलेल्या आहेत. शिंगोटे दादा त्या काळामध्ये यायचे इथं, दोन वेळा माझी त्यांची भेट झाली होती आणि एकदा मुंबईच्या कार्यक्रमामध्ये झाली होती. आपण पुण्यनगरी परिवारानं निर्भीडपणानं आणि वस्तुस्थितीदर्शक लिखाणाची तुमची असणारी परंपरा ही अनेक वर्ष या माध्यम क्षेत्रामध्ये जपलेली, त्याचा मी एक साक्षीदार या ठिकाणी आहे. आणि असंच काम, कारण आता सरपंच मंडळी बरीच इथं आहेत, तुम्ही जसे सरपंच आहात तसा मी देखील एक आमदार आहे, नंतर मंत्री आहे. आपण जे लोकहिताचं काम करतो त्याच्यावर लक्ष ठेवणारी एक यंत्रणा असते. कुठे एखादा सरपंच चुकला, कुठे एखादा आमदार चुकला, कुठे एखादा मंत्री चुकला तर ते लगेच लिहून येतं. ते म्हणजे हे माध्यम प्रतिनिधी आहेत, ते निर्भीडपणाने लिहितात. चुकलेल्याला चुकलं म्हणतात आणि चांगलं केलं तर त्याला चांगलं केलं सुद्धा म्हणतात. त्यामुळं असं कुणीतरी ज्याला थर्ड पार्टी ऑडिट म्हणतो आपण, ते करणारी यंत्रणा ही माध्यमांची आहे. आणि म्हणून मी पुण्यनगरी परिवाराला वर्धापन दिन सोहळ्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. आमच्या सर्व सरपंच सरपंच बांधव भगिनींना सुद्धा त्यांच्या राजकीय त्यांच्या राजकीय सामाजिक कारकिर्दीसाठी शुभेच्छा देतो आणि सगळ्या सरपंचांना सांगेन की आपल्या कारकिर्दीमध्ये गावामध्ये चांगलं काम करणं प्रत्येकाला वाटतं. तुम्हाला जसं वाटतं तसं प्रत्येक आता आम्हालाही वाटतं. आमदार झाल्यानंतर आपल्या आमदारकीच्या काळात मतदारसंघात काहीतरी चांगलं झालं पाहिजे. मंत्री झाल्यावर वाटतं जो विभाग आपल्याकडे आलाय, जे खातं आपल्याकडे मिळालंय त्या खात्यातलं काम चांगलं झालं पाहिजे. तसं सरपंचांनी सुद्धा आपण सरपंच आहोत तर भविष्यात बाबा अमुक अमुक सरपंच होता दोन हजार चोवीसला, त्याच्या काळात गावात चांगलं काम झालं असं आपलं नाव निघालं पाहिजे. असं चांगलं काम आमच्या सरपंच बांधव भगिनीने निश्चितपणानं करावं. तुम्हाला देखील सगळ्यांना ओघाओघानं या कार्यक्रमात भेटता आलं, तुम्हालाही सगळ्यांना शुभेच्छा देतो. पुण्यनगरी परिवाराला पुन्हा एकदा वर्धापन दिन सोहळ्याच्या हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चलो.
वर्धापन दिनानिमित्त पुण्यनगरीला शुभेच्छा देण्यासाठी सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष आणि खासदार माननीय नितीन काका पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. त्यांच्यासोबत असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचे पुण्यनगरी परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. आणि काय झालं? या ठिकाणी खासदार नितीन काका पाटील यांच्या हस्ते ही सोडत काढण्यात येत आहे. तीन भाग्यवान विजेते द्या इकडे पुकारतो. भाग्यवान विजेते तीन नंबरचे बबन बाबूराव सावंत, जोरदार टाळ्या वाजवायचे. तीन नंबरचे भाग्यवान विजेते बबन बाबूराव सावंत, त्यांनी काय गाव वगैरे काही लिहिलेलं नाही. तर दोन नंबर आहे अतिक प्रतीक नथुराम जाधव, प्रतीक नथुराम जाधव दोन नंबर. आणि भाग्यवान विजेता क्रमांक एक वाचक उत्तम शंकर चौधरी खवली, भाग्यवान क्रमांक एक. सर्व या भाग्यवान विजेत्यांचं
दैनिक पुण्यनगरीचा आजच्या या वर्धापन सोहळ्याच्या निमित्ताने माझ्या वतीने आणि जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने पुन्हा सुरुवात करू का, पुन्हा बोलू का?
बोला.
दैनिक पुण्यनगरी आजच्या वर्धापन सोहळ्याच्या निमित्ताने माझ्या वतीने आणि सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने माझ्या सर्व दैनिक पुण्यनगरीच्या परिवाराला मनापासून हार्दिक शुभेच्छा. सातारा जिल्ह्याच्या एकूण विकासामध्ये योग्य मार्गदर्शन आणि एकूणच समाज व्यवस्थेच्या विषयी स्वतःचं असं निर्भीड आणि निपक्षपाती आपले विचार या जिल्ह्याच्या वर्तमानपत्राच्या या सर्व स्तंभामध्ये किंवा एकूण या सगळ्या क्षेत्रामध्ये मांडणारा एक दैनिक म्हणून अतिशय कमी कालावधीमध्ये पुण्यनगरींनी जिल्ह्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जम बसवलेला आहे. येथे काम करणारे विनोद कुलकर्णी असतील आणि त्यांचे सगळे सहकारी असतील, यांनी या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने काम करून एक वेगळा ठसा या जिल्ह्यामध्ये या वृत्तपत्राचा निर्माण केलेला आहे. या सर्व मंडळींचं आजच्या वर्धापन दिना दिनाच्या निमित्ताने त्यांचे सगळे सहकारी स्टाफ, सर्व कर्मचारी यांचे मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चंद्रशेखर जाधव, तालुका वाई. सुप्रिया चंद्रशेखर जाधव, सरपंच, निकमवाडी, तालुका वाई यांचा या ठिकाणी काकांच्या
हळूहळू आमच्याकडे पण
बाबांना देणार आहे.
ते आणलं ते बरं. पाच मिनिटं बाबा.
माननीय धैर्यशीलजी कदम साहेब, त्याचप्रमाणे सातारचे नगरसेवक माननीय अविनाश दादा कदम यांचंही मनपूर्वक स्वागत. आज या ठिकाणी पुण्यनगरी परिवाराच्या वतीनं आणि अध्यक्ष सरपंच परिषद खंडाळा यांचा या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत का? तृप्ती.
आमचा
हा बोल.
आज पुण्यनगरी दैनिकाचा वर्धापन दिन आहे. या निमित्तानं ते मान्य भावे सर, त्याचबरोबर आपले कांचन सर, आपले सरव्यवस्थापक पश्चिम महाराष्ट्राचे आणि तुमचे आमचे सगळ्यांचेच मित्र आणि जिल्ह्याचे पुण्यनगरीचे संपादक मान्य विनोदजी कुलकर्णी, त्यांचे सर्व पुण्यनगरीमधील सहकारी, त्याचबरोबर माझ्याबरोबर इथं असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष धैर्यशील दादा कदम, अविनाश कदम, त्याचबरोबर विठ्ठल बलशेटवार, शहराचे आमचे अध्यक्ष विकासजी गोसावी, त्याचबरोबर अजित साळुंके सर आणि सर्वच पुण्यनगरीवर प्रेम करणारे सातारा जिल्ह्यातनं आलेले सर्व वाचक, सर्व पुण्यनगरीचे हितचिंतक बंधू भगिनींनो, मी आपल्या सर्वांच्या वतीनं पुण्यनगरी परिवाराला आणि विनोदना भावे सरांना मनापासून वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. अतिशय अल्प अवधीमध्ये पुण्यनगरीनं सातारा जिल्ह्यामध्ये आपला जी काही ओळख आहे, जे अल्पावधीमध्ये अगदी खोलवर पाळंमुळं पुण्यनगरीनं वर्तमानपत्राच्या क्षेत्रात रुजवली, सर्वसामान्यांचा विश्वास संपादन केला. जी वस्तुस्थिती आहे ती अनेक विनोद कुलकर्णींनी त्यांच्या लेखाच्या माध्यमातून मांडलेले आपण अनेक वेळा बघितलं. अनेक निवडणुकांची विश्लेषणं असतील, जिल्ह्यातील काही महत्त्वाच्या प्रश्नांवरचे त्यांचं लिखाण असेल किंवा राजकीय वाटचालीमध्ये कुठं काय घडतंय, काय होणार आहे ह्याचं अचूक मांडणी असेल, अशा पद्धतीनं विनोदनं पुण्यनगरीचं कामकाज, कार्यभार या जिल्ह्यातला सांभाळला, रुजवला आणि एक पुण्यनगरीचा जिल्ह्यात एक वाचक ज्याला आपण बेस म्हणतो तो त्यांना नक्कीच तयार केला. भावे सर आहेत, आपले कांचन सर इथं आहेत, या सगळ्यांचं मी मनापासून हे आभार मानतो की त्यांनी सातारला त्यांनी पुण्यनगरी आणला. कारण लोकांना नक्कीच आपल्याला माहिती आहे की नवीन काही ना काहीतरी अपेक्षा असते लोकांची, तसंच वर्तमानपत्राच्या क्षेत्रात पण नवीन काही आलं पाहिजे आणि ते पुण्यनगरीच्या माध्यमातून मिळालं आणि विनोद कुलकर्णींचं त्याला नेतृत्व म्हणा, मार्गदर्शन म्हणा किंवा अनुभवी साथ पुण्यनगरीला या जिल्ह्यामध्ये मिळाली आणि त्यामुळं आज जिल्ह्यामध्ये पुण्यनगरी एवढं वाढलेलं आहे. नक्कीच पुढं सुद्धा पुण्यनगरीच्या माध्यमातून जे चांगलं घडतंय ते पण लोकांपुढं आणण्याचं काम सुरू राहील आणि जे चुकतंय, जे चुकीचं घडतंय हे पण मांडण्याचं काम पुण्यनगरीनं करत राहिलं पाहिजे. नेहमीच आपण थोडं आपल्याला वाटतं की वर्तमानपत्रामध्ये समाजातल्या निगेटिव्ह गोष्टी ज्या आहेत ह्या जास्त येतात, पण तसं न करता चांगल्या आणि दोन्ही बाजू म्हणजे समाजातली जे चांगलं घडतंय, काही अनेक लोक चांगलं पण काम समाजात करतात, सामाजिक क्षेत्रात करतात, खेळाच्या क्षेत्रात करतात, ह्या गोष्टी वर्तमानपत्रांना पण आल्या पाहिजे. म्हणजे कुठेतरी एक समाजामध्ये स्थिरता राहते, एक समाजामध्ये एक समाधानाचं वातावरण राहतं, त्या वर्तमानपत्राबद्दल पण एक हे राहतं किंवा सगळं एक म्हणजे एकत्र मांडणी करण्याचा प्रयत्न पुण्यनगरीतनं होतो आणि हा पुढं सुद्धा हे काम चालू राहावं. आमच्या सर्वांच्या शुभेच्छा सदिच्छा पुण्यनगरीच्या भावी वाटचालीमध्ये शंभर टक्के आहेत, आजपर्यंत होत्या आणि पुढं सुद्धा राहणार. आणि विनोद हा जरी पत्रकार असला तरी पत्रकारिता झाल्यानंतर तो आमचा सगळ्यांचा मित्र आहे. म्हणजे आम्ही काय ते पुण्यनगरीच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर आम्ही त्याला काय मित्र म्हणून फोन करत नाही, तिथं ते संपादक म्हणून असतो, कारण तिथं त्या पदाचा त्याच्या त्या कामाचा मान जो आहे तो त्या ठिकाणी आहे. पण शेवटी बाहेर आल्यानंतर नक्कीच इथं आलेल्या सगळ्यांचा मित्र आहे, एक सातारकर आहे, त्याचा आम्हाला नक्कीच मनापासून अभिमान आहे. आणि भावे सर, आपल्याला माहिती आहे की साहित्य परिषदेच्या माध्यमातून पण त्याचं काम मोठ्या प्रमाणावर चालू आहे. म्हणजे तुमच्या म्हणजे इथला सगळा हे सांभाळणारा हे संपादक जो आहे हा नुसता पत्रकार नाही तर साहित्यिक पण आहे. आज शाहूपुरी शाखेच्या माध्यमातून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठी जे प्रयत्न केंद्र शासन स्तरावर आम्ही केले, आम्ही दिल्लीला गेलो, आम्हाला सगळ्यांना एकत्र बोलवून सगळं नियोजन करून न्यायचं, काय करायचं, कसं करायचं, कोण कोण तिथं पाहिजे. त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना पत्रव्यवहार करणं असेल, मला वाटतं आपण किती पत्र केली, एक लाख पत्र शाहूपुरी शाखेच्या माध्यमातून आम्ही साताऱ्यातनं त्यांना जिल्ह्यातनं पाठवली की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्यावा आणि शेवटी तो निर्णय झाला आणि त्याचं म्हणजे सगळं जी आर वगैरे सगळंच झालं. त्यामुळं हा प्रयत्न आहे. आता साहित्य संमेलन घेण्याचा पण आमचा प्रयत्न चाललाय, नव्याण्णव साहित्य संमेलन हे सातारसाठी आम्ही मागतोय, त्याचा पण प्रयत्न विनोद साहित्य आपल्या शाखेच्या माध्यमातून करतोय. नक्की त्याला सुद्धा आम्हाला यश येईल याची आम्हाला खात्री आहे. परत एकदा पुण्यनगरीला आजच्या वर्धापन दिनाच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांच्या वाटचालीमध्ये आम्ही कायम आपल्याबरोबर आहे. आपलं सुद्धा आम्हाला वेळोवेळी सर्वांचं मार्गदर्शन चांगलं वाईट आणि जिल्ह्यात काय चांगलं होईल. आज महायुतीच्या सरकारमध्ये आज चार मंत्रीपद आहेत, त्यामुळे नक्कीच सगळ्यांचीच अपेक्षा, लोकांची, पत्रकारांची, सगळ्यांचीच अपेक्षा, अधिकाऱ्यांची की जिल्ह्यात आता काहीतरी म्हणजे चार मंत्री असल्यामुळं प्रभावीपणे आणि चांगलं काम झालं पाहिजे, मोठं काम झालं पाहिजे. छोटी छोटी कामं करून आता लोकांचं समाधान होणार नाही. काहीतरी मोठं जिल्ह्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यात, मी नुसतं सातारा नाही म्हणत, संपूर्ण जिल्ह्यात काहीतरी मोठं झालं पाहिजे अशी एक लोकांची जिल्ह्यातली अपेक्षा आहे आणि नक्कीच आपल्या सर्वांच्या साथीनं आम्ही ते पूर्ण करू एवढं या निमित्तानं सांगू इच्छितो. परत एकदा वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक फुल दिलं तर चालतंय. बघा इकडे समोर. आम्ही फोटो नीट काढला तर मला बोलता येत नाही.
एक.
एक मिनिट.
हरीशी.
आज संपूर्ण पुण्यनगरीची टीम, सर्व पत्रकार, त्यांचे स्टाफ, सगळ्यांना बावीसवा वर्धापन दिवस यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो. संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये नव्हे तर पूर्ण महाराष्ट्र राज्यात पुण्यनगरीचा एक वेगळा नाव आहे, एक वेगळा लौकिक आहे. सर्व वर्तमानपत्र वाचणारे खूप आतुरतेने पुण्यनगरीच्या बाबतीत ते उत्सुकता ठेवतात, वाचतात. खास करून माझा जो आवडीचा विषय आहे क्राईमचे त्यांचे जे पानं असतात खूप आवडीने मी देखील वाचतो. आणि पोलीस डिपार्टमेंटमध्ये त्यांचे बरेच मोहरे आहेत, त्यांचं जर वाचन केलं तर असा स्पष्टपणे मलाही बरेच वेळा जाणवलेलं आहे, परंतु मला वाटतं चांगल्या गोष्टीसाठी ते वापरतात, त्यामुळे त्यात काही हरकत नाही. चांगला त्यांनी असंच छापत राहावा. आणि साताऱ्यामध्ये सगळ्या घडणाऱ्या जे घटना आहे, छोटे मोठे असतील, सगळ्यांच्या बाबतीत खूप चांगला विश्लेषण त्यांचा असतो. संपादक आहे विनोदजी, संपादकही आहे, खूप चांगले कलाकार आहे, लेखक आहे आणि माझे खूप चांगले मित्र आहे. त्यांना विशेष करून त्यांचा मी या ठिकाणी कौतुक करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या संपूर्ण स्टाफला येणारा वर्ष अजून असंच पुण्यनगरी यांनी वाढत जावं, त्यांच्या पायरीत असंच यशाचा जो डंका आहे तो वाजत राहावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.